बक्काले बक्काले बक्काले
हार्दिक हार्दिक स्वागत.
ले बुट्टा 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 ले कनेस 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 मार बारीक सरगम.
बघा मित्र, कसा आहे कणीस?
हा पच्चीस पंचवीस ला पंचवीस ला एक आहे.
कसा आहे? ओके.
हा
किती कणीस आणलेत आज तुम्ही?
हा दोनशे
कणीस किती आणलेत आज? दोनशे कणीस.
या
किती?
दोनशे मध्ये मांडवली मांडवली काय करतात बोल,
ठिकाणी छोटा कळंबस्ते
ओके.
कुठे घेऊन जातो
ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच रत्नाकरजी सनगरे यांना
बोल ना.
बघा मित्र, आज या ठिकाणी काय
देखील शाल
हा
नाव काय तुमचं?
गुच्छ देऊन या ठिकाणी त्यांना सन्मानित
माझा अभिषेक पुंडलिक नागवेकर,
ओके, गाव
करण्यात येत आहे.
वाडा वेसराळ.
वाडा वेस्टर्न आले, कणीसचा धंदा करतात, जबरदस्त मार्केटिंग. बघू मार्केटिंग करा बरं एकदा.
ले लाटे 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 ले मक्का ले मक्का ले मक्का ले.
तसे मित्र, आज कळंबस्ते गावामध्ये भीमनगरमध्ये चिखल नांगरणी स्पर्धेसाठी आज स्टॉल जमा झालेत.
यांचं देखील या ठिकाणी शाल आणि गुच्छ देऊन त्यांना देखील सन्मानित करण्यात येत आहे.
हे बघा, वेदांत व्हेज चायनीज सेंटर यांच्याकडं जबरदस्त असं rice, noodle, Chinese veg, veg Manchurian, soup अशा प्रकारे त्यांचे रेसिपी असतात.
या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते Yuvraj Jadhav
त्यांना थोडक्यात आपण विचारूया. हे बघा, आपण पाहतोय डिशेस.
हे या ठिकाणी त्यांचा सत्कार करत आहेत.
दादा सर्वप्रथम नमस्कार, नाव कसं तुमचं?
तसेच कळंबस्ते
प्रकाश कदम,
ओके, गाव
गावचे पोलीस पाटील
कि किरदाडी.
किरदाडी.
चंद्रज्योती मोहिते, माजी सदस्य
आपल्याकडे स्पेशल काय काय आज?
आज स्पेशल हे rice,
रवींद्रजी भिकाजी मोहिते
okay
veg veg rice, Manchurian,
या ठिकाणी कळंबस्ते गावचे पोलीस
okay.
vada pav, patties, कांदा भजी, बटाटा भजी.
Patil यांच्या शाल आणि श्री गुच्छ देऊन
किती वाजता आला तुम्ही आज सकाळी इथं?
आज सकाळी आठ वाजता.
स्वागत करीत आहेत.
आठ वाजता येऊन म्हणजे बऱ्यापैकी तरी धंदा झाला काय?
अजून आता सुरुवात होते.
सुरुवात होते ना. ओके, तुम्ही सगळ्या मैदानाला असता काय?
हा, सगळ्या मध्ये असतो.
अशोक कदम यांनी देखील या ठिकाणी व्यासपीठावरती स्थानपन्न व्हायचं आहे.
ओके. अजून दुसरं काय असतं का याच्या व्यतिरिक्त?
नाही,
ओके, तर मला तुम्हाला विचारायचं आहे की आपण तेल कोणतं यूज करतो सांगाल काय?
तेल आम्ही सनफ्लावर, सूर्यफूल.
सनफ्लावर, सूर्यफूल. म्हणजे आज यूज केलं परत उद्या यूज करतो आपण
नाही, ते डबा काय दुसरा नवीन टाकतो.
यानंतर ग्रामपंचायतीच्या विद्यमान सदस्या
दुसरं नवीन. ओके मित्र, या स्टॉलवरती मी कायम म्हणजे प्रत्येक मैदानाला गेलो की या स्टॉलवरती मी असतो.
ज्यांचं या मंडळाला प्रतिभाजी पवार
या स्टॉलवरती मी ना म्हणजे नाश्ता वगैरे करत असतो मित्र. खरोखर जबरदस्त क्वालिटी आपल्याला यांच्याकडचं व्हेज चायनीज आपल्याला खायला मिळतं.
यांचा स्वागत प्रज्योतजी तांबे
जबरदस्त क्वालिटी असते, क्वांटिटीसुद्धा असते.
या ठिकाणी करत आहेत.
आज एकटेच आहेत दादा, वहिनी पण असतात ना सोबत?
ग्रामपंचायतीच्या सदस्या
आज कोण कोण आहे सोबत?
आज मी आणि काका.
प्रतिभाताई पवार
ओके. बघा मित्र, म्हणजे जबरदस्त क्वालिटी आपल्याला पाहायला मिळतंय.
यांचा देखील सत्कार या ठिकाणी
हे पहा, राईस आहे आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच मंचुरियन आहेत, कोबी आहे कटिंग केलेली, कांदा भजी मित्र जबरदस्त पावसाळ्यामध्ये एक फेमस आपल्याला पाहायला मिळतं कांदा भजी, बटाटा भजीसुद्धा आहे, वडापावमध्ये वडा आहे आणि पॅटीस आणि तसेच मंचुरियन.
लक्ष्मण महादेव कदम बौद्धजन सेवा संघाचे उपाध्यक्ष लक्ष्मण महादेव कदम यांनी देखील व्यासपीठावरती उपस्थित राहायचे.
जबरदस्त. बघा मित्र, जसे बोलले होते की तेल थोड्या प्रमाणात यूज करतो तसंच आहे बघा.
त्यांचा देखील शाल आणि गुच्छ देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
जबरदस्त चटणी आपल्याला पाहायला मिळते. स्वतः नाव जरा सर्वप्रथम नमस्कार तुम्हाला, नाव कसं?
प्रतीक प्रकाश मोहिते
और अविनाश देवरुखकर. कुठून आलेलात? मासरंग, चिखलीमधून आलात.
यांनी लक्ष्मण महादेव कदम
आज काय घेऊन आलात?
यांना सन्मानित करायचं आहे.
ओके. अं, सकाळी किती वाजता आला तिथं सांगाल काय?
सकाळी आले आम्ही सात आठ आठ वाजता, साडेआठ नऊ.
साडेआठला. झाले काय कस्टमर झालेत का जमा? थोड्या वेळ अजून कसं मार्केट म्हणजे अजून अं, आलेत नाहीत माणसं त्याच्यामुळं. अं, दादा तुम्ही प्रत्येक मैदानाला असता काय?
होय होय.
प्रत्येक मैदानाला असतात. ओके. तर चणे चणे कसे आहेत?
बाल्यधन सेवा केंद्राचे उपाध्यक्ष यांना शाल आणि गुच्छ देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
दहा रुपये चणे. शेंगदाणे पण दहा रुपये. आणि हिरवे वाटाणे आणि लाल वाटाणे आणि पिवळे वाटाणे पाहायला मिळतात आपल्याला. अ, सर्वप्रथम नमस्कार मॅडम, नाव कसं तुमचं?
नमस्कार. रिया साहिल.
रिया ओके, आरवलीमधून आलेत.
साहिल, आरवली.
अ, सर्व मैदानाला असता का तुम्ही?
हो हो परमनंट.
ओके. आज काय आहे आपल्याकडे रेसिपी?
मंचुरियन, वडापाव, बिसलेरी,
संतोषजी जोगले
ओके.
चहा वगैरे.
ग्रामपंचायतीचे सदस्य या ठिकाणी
बिसलरी दहावाली पण आणि वीसवाली पण आहे काय?
दहावाली, वीसवाली, थंड मीडियम
उपस्थित असतील
ओके.
दोन्ही आहे.
मंचुरियन कसे आहे?
तर त्यांनी कृपया
वीस रुपये प्लेट.
वीस रुपये प्लेट.
व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं
ओके. वडापाव
पंधरा.
आहे.
पंधरा रुपये. अ, मॅडम तुम्हाला विचारायचं होतं की आपण जे हे तेल यूज करतो ना
ग्रामपंचायतीचे लोकप्रिय सदस्य
हां.
ते कोणत्या कंपनीचं आहे सांगाल काय?
दत्तप्रसाद उर्फ राजू पाटील
राजा जेमिनी जेमिनी.
हे देखील या ठिकाणी उपस्थित असतील तर
जेमिनी. आज जे तेल यूज केलंय उद्या परत यूज करतो आपण?
नाही
कृपया
नाही ना?
नाही.
ओके, तेच विचारायचं होतं.
व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे.
अ, ओके. दुसरं काय अजून असतं का आपल्याकडं?
महात्मा गांधी तंटामुक्ती समितीचे
सध्या तरी एवढंच.
एवढेच असतात.
हो हो.
अध्यक्ष मज्जी शेठ नेवरेकर स्थानापन्न व्हायचं आहे.
मॅडम नमस्कार, नाव कसं तुमचं?
अंजली सुरेश गुरव,
अ, स्टॉलचं नाव काय?
प्रांजल वडापाव सेंटर,
ओके. कुठून आलेला तुम्ही?
निलेशजी नागवेकर
पाटगाव.
पाटगाव. ओके. आज काय आहे आपल्याकडं?
या तालुक्यातील
आज वडापाव आहे, पॅटीस आहे, बटाटा भजी आहे.
ज्यांच्या जोडीनं विक्रम केलेला आहे, अनेक वेळा
ओके. अ, कुकरमध्ये काय आहे?
हे बटाटे शिजायला घातलेले आहे.
विक्रम केलेला आहे, पहिलं पारितोषिक
बटाटे शिजायला घातलेत. ओके. अ, हे पीठ कशाचं आहे?
हे मंचुरियनचं आहे,
मिळवलेलं अशी
मंचुरियन. ओके. अ,
मंचुरियनचं आहे, वडापावची आहे, हे बेसन आहे, बटाटा भजीची तयारी आहे,
प्रसिद्ध जोडी
ओके.
चहा वगैरे आहे.
आपण जे तेल यूज करतो ना
निलेशजी नागवेकर
हां, स्टार पीठ आहे.
ते कोणत्या कंपनीचं सांगाल काय?
यांचा देखील या ठिकाणी
स्टार. आज जे तेल यूज करतो ते आपण उद्या यूज करतो का?
पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत
नाही,
आज नाही.
करण्यात येत आहे.
अ, वडापाव कसा आहे
तसेच
पंधरा रुपये.
आणि पॅटीस
संगमेश्वर चिपळूण तालुक्यातील
आणि कांदा बटाटा भाजी?
बटाटा भजी पंचवीस.
लोकप्रिय असे जाकी
तसेच मित्रो हे बघा, हर Chinese centre veg non veg आहे, दोन्ही पण आहे.
तसेच
पाहू यांच्याकडे काय स्पेशल आहे.
बाबूशेठ सुर्वे
तर मंचुरियन आहे, कोबी पाहायला मिळते, नूडल्स आहेत, राईस आहे.
अंतरवली गावातील सामाजिक कार्यकर्ते
दादा नमस्कार, नाव कसं?
आणि ज्यांची संगमेश्वर
सुरेश गुरव,
कुठून आलेलात?
तालुक्यामध्ये
देवरुख पाटगाव.
देवरुख पाटगाव. अ, राईस कसा आहे?
अतिशय
राईस व्हेजमध्ये आहे सर पन्नास रुपये,
जोडी प्रसिद्ध आहे
ओके.
नॉनव्हेज सत्तर रुपये.
असे
नॉनव्हेज पण आहे का आज? आज गटारे म्हणल्यावर काहीतरी ऑफर वगैरे ठेवली का नाही?
ऑफर <laughs> तर काय नेहमीच असते आपल्याकडं.
बाबूशेठ सुर्वे
अ, काय आहे स्पेशल?
पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील.
Special Manchurian, gravy Manchurian,
okay.
आपल्या मंडळाचे
Chinese bhel.
चायनीज भेल कसे आहे?
Chinese bhel वीस रुपये,
ओके.
दर्शन पवार,
मंचुरियन ग्रेव्ही तीस रुपये, साधी वीस रुपये.
पांढरा दादा गुरव
हे बघा मित्र, एक गावठी पद्धतमध्ये पाहायला मिळतं आपल्याला
यांचं देखील स्वागत. जय आणि आदर्श
मक्या कशा प्रकारे स- भाजले जातात.
या छोट्या कार्यकर्त्यांच्या वतीनं
अ, दादा नमस्कार, सर्वप्रथम नाव कसं तुमचं?
विठ्ठल बाबराव पवार.
पांडुरंगदादा गुरव लोकप्रिय
अ, कुठून आलेलात?
तुरळ.
जॅकी म्हणून त्यांची ख्याती आहे,
तुरळ. आज काय काय घेऊन आलात?
मका.
त्यांचं देखील स्वागत.
अजून काय दुसरं?
दुसरा नाही, मकाच आहे. शिजून विकायचं, भाजून विकायचं.
तसेच
शिजून पण विकता काय?
हा.
शिजून कसा आहे आणि भाजून कसा आहे?
जे समालोचक म्हणून जे
प- भाजून पंचवीस रुपये.
आणि शिजून?
काम पाहणार आहेत
पंचवीस.
दोन्ही पण?
हा.
ते वैभवजी पवार, त्यांचं स्वागत.
ओके. अ, मला सांगा, अ, प्रत्येक मैदानाला असता काय तुम्ही?
हो, प्रत्येक मैदानात.
ते गावचे सरपंच रत्नाकरजी
ओके, कस्टमर कसे भेटतात?
चांगले भेटतात.
सौंदर्य
ओके, आज सकाळी किती वाजता आला तिथं?
शाल आणि गुच्छ देऊन
ते इथं आम्ही साडेसात वाजता आलो.
साडेसात वाजता.
त्यांना
हा.
धंदा झाला काय बऱ्यापैकी?
सन्मानित करणार आहेत.
हा, झालाय की.
अजून तसे कस्टमर म्हणा गेले आलेच नाही, तरी
अतिशय लोकप्रिय असे
हा
पण बऱ्यापैकी आहे.
समालोचक
हा.
ओके.
नांगरकी स्पर्धेचे
हे बघा मित्र, अशा प्रकारे शिजवलेले आहेत मक्के, जबरदस्त अशी क्वालिटी आणि जबरदस्त क्वांटिटी.
अनेक वेळेला
बॉईल केलेलं, बॉईल.
बॉईल केलाय. अं, हे म मक्के कुठून खरेदी करता सांगाल काय?
क्रमांक पटकावलेले निलेशजी नागवेकर
मार्केटवरनं.
अं, कुठच्या मार्केटवरून?
कराड.
यांचं देखील या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन
कराडवरून. ओके, आता पाटवड मैदान आहे त्याच्यामुळे जास्त क- खरेदी केलं असं का?
नाही नाही, आम्ही अ, हे मैदान झाले की उद्या येणार.
स्वागत करण्यात येत आहे. तसेच आपले
उद्या परत येतात.
हा, कॉन्टॅक्ट म्हणजे एक मैदान झालं तर आणून ठेवत नाही.
म्हणजे कॉन्टॅक्ट केला का तुम्ही? अच्छा, म्हणजे फ्रेश माल.
फ्रेश माल.
ओके ओके कस किती मागवतात तरी अंदाज?
तरी तीनशे.
कळंबेश्वर गावचे
तीनशे मका.
हम्म.
Okay okay.
Gaikar Prakashji संघातील या ठिकाणी
हे यांचे मित्र आहेत मित्र, थोडक्यात त्यांना सुद्धा विचारूया. दादा नाव कसं?
अमित तेलंग.
अमित तेलंग. कुठून आलेला तुम्ही पण?
पाचल.
शाळा आणि गुच्छ देऊन या ठिकाणी
पाचलून आलेत. अं, मक्याचं जेव्हा आपण हे काय म्हणतो याला,
बात्या.
भात्या फिरवताना कसं वाटतंय सांगाल काय?
मजा येते.
हा?
मजा येते.
मला वाटलं तुमचा स्टॉल चायनीजचा आहे ना?
नाही, वडापाव.
वडापावचं. वडापावमध्ये आणि मक्यामध्ये काय फरक सांगाल?
भरपूर फरक आहे.
भरपूर आहे ना?
तसेच
ओके मित्र, या ठिकाणी आपण बघतो आदर्श वडापाव सेंटर.
स्वागत करण्यात येत आहे.
दादांना आपण बघितलं होतं आता मका फ्राय करताना, आपण आता विचारूया की वहिनी नमस्कार, नाव कसं तुमचं?
भूमिका अमित तेलंग.
मिलिंदजी गमरे
अं, कुठून आलेलात?
पाचल.
पाचळवरून. दादा नाव कसं तुमचं?
यांच्या हस्ते या ठिकाणी
रणजित. नाव अं, गाव कुठचं? देवरुखमधून आलेत. बघा वहिनी वडापाव बनवतात जबरदस्त, त्यांना पण आपण क्वेश्चन विचारूया.
आदर्श दोस्ती ग्रुप तालुक्यामध्ये ज्यांनी प्रसिद्धी निर्माण केली ती मिलिंदजी गमरे
अं, वहिनी मला विचारायचं की वडापावमध्ये काय काय रेसिपी यूज करता सांगाल काय?
आलं लसूण मिरचीचा ठेचा,
ओके
हे या ठिकाणी आपल्या
मीठ, हळद,
ओके.
जातीचं
अं, आणि जे आपण हे तेल यूज करतोय कोणत्या कंपनीचं आहे?
पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी
स्टार सोयाबीन.
स्टार सोयाबीन आज आपण यूज करतोय बरोबर?
शाल देऊन या ठिकाणी स्वागत करत आहे.
हां.
अं, ते आपण अं, परत नेक्स्टला यूज करतो काय?
नाही.
नाही ना? ओके. आणि दुसरं काय काय हे पॅटीस आहे काय?
पॅटीस आहे, कांदा भजी, बटाटा भजी.
अं, वडापाव कसे आहेत आणि पॅटीस?
पंधरा रुपये. वीस.
ओके. सकाळी किती वाजता आलात?
सकाळी सहा वाजता.
ओके. प्रत्येक मैदानाला असता काय तुम्ही?
जे टायमर म्हणून या ठिकाणी
अं, किती जण असता तुम्ही म्हणजे सोबत?
चौघं.
काम पाहणार आहे
चौघ जण. ओके.
यांचं देखील स्वागत करण्यात येत आहे.
मित्रो हे बघा दादांना आपण आताच पाहिलं, परत आता नवीन एक अं, त्यांनी प्रोडक्ट घेऊन आले, त्यांना विचारूया.
जॅकी आकाश जाधव यांचं देखील आदर्श दोस्ती ग्रुप
अं, दादा आज तुमच्याकडे काय स्पेशल गुलाल? अं, कसा आहे गुलाल सांगाल का पॉकेट?
ऐंशी रुपये पाकिट आहे.
ऐंशी रुपयाला एक.
चे
आणि हे
दीडशे रुपये दोन घेतला तर दीडशे रुपयाला मिळणार.
बैलजोडीचे
म्हणजे जोडी.
मिलिंदजी गमरे या ठिकाणी स्वागत करत आहेत.
ओके, किती पॉकेट खरेदी केलेत?
आता मी वीस किलो चाळीस किलो आणलाय.
ओके, अं, प्रत्येक मैदानाला टार्गेट असेल ना बाबा एवढे एवढे संपवायचे असं
वीस किलो तरी संपला पाहिजे.
टायमर म्हणून हे काम पाहत आहेत त्या संतोषजी खूप
संपला पाहिजे असं, म्हणजे संपव संपतो काय?
संपतो वीस किलो.
ओके, कस्टमर तसे जमवले असेल का नाही, म्हणजे आपले फिक्स वाले?
अजित मोहिते
हा, सगळे नंबर येणारे असतात न्यायला.
ओके ओके, अजून काय स्पेशल वेगळं आहे काय?
यांचा देखील या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
नाही नाही, स्पेशल आमचा वडापाव भजी.
कृपया ताबडतोब
ओके, चाय पण आहे ना?
चहा पण आहे.
चाय कोणत्या कंपनीची आहे, म्हणजे अं, कोणतं त्याच्यामध्ये आपण एक यूज करतो?
स्टेजवरती स्थानापन्न व्हायचं आहे.
सोसायटी.
सोसायटी चाय. ओके, अं, कशी आहे चाय?
दहा रुपये.
दहा रुपये. बघा मित्र, जबरदस्त असं खरं सांगायचं म्हटलं तर मित्र ह्या स्टॉलवरती पण माझा नाश्ता वगैरे असतो जबरदस्त असं. हे बघा, कस्टमरला आपण विचारूया. अं, दादा क्वालिटी कशी आहे सांगाल काय?
युवराजी या ठिकाणी स्वागत करत आहेत.
आता खाल्ल्यानंतर माहिती पडणार.
खाल्ल्यानंतर. ओके ओके, दोन मिनिटं.
तसेच गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
बघा मित्र, दादाचं नाव विचार. दादा नाव कसं?
मनीष लांबे.
मनीष लांबे. कुठून आलेलात?
संगमजी पवार,
आरवलीत ना.
आरवली. अ, वडापाव खाताय बरोबर. आदर्श वडापाव सेंटर यांचा कसा आहे वडापावची टेस्ट?
यांना देखील मंडळाच्या
छान आहे.
छान आहे काय?
वतीनं गुलाब पुष्प देण्यात येत आहे.
ओके, अ, प्रत्येक मैदानाला असता का तुम्ही पण? हो. प्रत्येक मैदानाला ह्याच ह्यांच्याच सेंटरला वडापाव वगैरे नाश्ता करता काय?
अजितजी मोहिते,
ओके. अ, सर्वप्रथम न- नमस्कार काका, नाव कसं तुमचं?
मंगेश जंगम.
मंगेश जंगम. कुठून आलेलात?
पालून सावडा.
सावर्डामधून. काय आज स्पेशल काय?
अजितजी
मका. अ, किती वेळ उकडावा लागतो याला सांगाल काय?
एक दहा पंधरा मिनिट.
दहा पंधरा मिनिटात.
ज्यांनी मंडप
कसा आहे मका?
मका वीस रुपये.
वीस रुपये.
डेकोरेशनसाठी या ठिकाणी सहकार्य केलेले आहे,
ओके, अजून दुसरं काय आहे थोडं?
पाणी बॉटल.
पाणी बॉटल थंड आहे काय?
त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत.
थंड पाणी. आणि काय मोबाईल कवर पण आहे काय? म्हणजे बघा मित्र, सेफ्टीसाठी मोबाईल कवर सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळतात जबरदस्त असं.
संजयजी मोहिते या ठिकाणी स्वागत करत आहेत.
अं, काकांना विचारूया थोडक्यात. अं, काका, तुम्ही खरेदी कुठून करता मक्याची?
ही आम्ही कराडमधून चिपळूणला येतो, चिपळूणमधून आम्ही इथे
स्पीकर डेकोरेशन
ओके, म्हणजे लॉट मागवत असाल ना?
लॉट लॉट
स्टेज
अं, कसा असतो, म्हणजे किती डायरेक्ट मागवतात?
कार्यकर्ते सचिन तांबे
एक टनभर मागवतो आम्ही.
एक टनभर फ्रेश मटेरियल.
यांनी स्पर्धेसाठी योगदान
फ्रेश
ओके,
केलेलं आहे,
एक दोन तीन शर्यतीला वापरतो आम्ही.
दोन ते तीन शर्यत वापरतात.
त्यांचं देखील या ठिकाणी
ओके, thank you.
स्वागत पुष्प देण्यात येत आहे.
मित्र, या ठिकाणी आपण पाहतोय बाबा तटकरे, गाव केलोली.
कृपया
अं, बाबा आज अं, जोडी पळवणार काय मैदानाला?
हो, पळवणार आहे.
ओके ओके. तर हा मित्र बाबा तटकरे जबरदस्त वेगाचा जागते आहे.
त्यांचं स्वागत करतील.
तसेच अं, पाहतोय आपण अं, दादा नाव कसं तुझं?
माझं नाव देवा गुरव.
मित्र, हा सगळ्यांचा लाडका देवा गुरव जबरदस्त जोड्या हाकवतो भरपूरशा. अं, देवा, आज किती जोड्या पळवणार ह्या मैदानात?
हा, तीन.
तीन जोड्या.
भारतीय बैलगाडा सभा
ओके. अं, तुला मला वाटतं दुखापत झाली होती थोडी, बरोबर का? आता बरा आहे काय?
हो, मजेत, मस्त.
सचिव रुपेशजी
मस्त आहेस ना?
हो, बरं आहे.
Okay okay. हा बघा नियोजनाचा बादशाह निलेश नागवेकर, ते प्रथमेश सकरे, मार्लेश्वराला बाबा तटकरे, बाबा बाबा दादा गुरव जबरदस्त.
आदर्श दोस्ती ग्रुप यांचे सर्व तडफदार कार्यकर्त्यांनी
ह्याच्या सुद्धा गावठी जोडी आहे. मी- ए बाबा, आज गा- जोडी आणली का नाही?
मैदानावरती उपस्थित राहायचं आहे.
काय जोडीत बैलात कुठचे बैल आहेत?
जी बॉर्डर आपण केलेली आहे
राजा आणि लाडक्या.
राया राजा आणि
राजा आणि लाडक्या.
तिचा ताबा आपण या ठिकाणी
लाडक्या. कोण जाकी कोण आहे आज?
पुन्हा बरोबर.
घ्यायचा आहे.
मुन्ना गुरव आहे. ओके, ठीक आहे.
पुढील मुख्य स्पर्धे
मित्रो, आताच आपण पाहिलं की अ, कळंबस्तेमध्ये अ, भीमनगर प- कळंबस्ते भीमनगरमध्ये अ, चिखल नांगरणीची स्पर्धा पार होते आणि या ठिकाणी आलेले सर्व स्टॉल अ, वेगवेगळ्या व्हरायटीज, वेगवेगळे मालक आणि वेगवेगळ्या गावावरून आलेले आपण पाहिले.
ग्रामपंचायतीचे
तर मित्रो तर मित्रो व्हिडिओ कसा वाटला तर सांगायला विसरू नका. Thank you.